नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवलेलं आहे मुगाच्या डाळीचा अगदी हलवाई स्टाईल किंवा कारागीर बनवतात ना तशा प्रकारे मुगाच्या डाळीचा हलवा. पण ना डाळ भिजवायची झंझट आहे इथे, ना वेळ तुम्हाला जास्त लागणार आहे. तुम्ही अगदी कमी वेळेत हा झटपट होणारा मूग डाळीचा शिरा तुम्ही बनवू शकता अगदी परफेक्ट. तुम्हाला इथे अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही. जेवढं तुम्ही भिजून डाळीचा म्हणजे शिरा बनवता त्याच्यापेक्षाही खायला एकदम चवदार हा शिरा होतो. कारण याला मी ज्या पद्धतीने भाजून घेतलं आहे, ज्या पद्धतीने आपण यामध्ये मटेरियल वापरतोय त्या पद्धतीने जर तुम्ही मूगडाळ शिरा बनवला तर अगदी परफेक्ट होणार. तर त्यासाठी इथे एक वाटी मी मूगडाळ घेतलेली आहे. ही डाळ मी ओल्या कप कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली. याऐवजी तुम्ही धुवून पूर्णतः सुकवून घेऊ शकता, पण एवढं न करता तुम्ही ओल्या कपड्याने पुसून घेतली तरी चालेल. आता इथे एक पॅन ठेवला, त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप मेल्ट करायचं, जास्त तूप घालायचं नाही कारण आपल्याला इथे फक्त डाळ भाजायची आहे. पण आता मी बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले की डाळ भाजायचं किंवा नाही का असं सांगतात, पण हा व्हिडिओ अजिबात कोणाचा पाहून नाही, हा माझा स्वतःचा आहे किंवा मी ब प्रत्येक वेळेला अशा प्रकारे मूगडाळीचा शिरा बनवते. त्यामुळे म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबतसुद्धा आपण बनवतो त्या पद्धतीचा मूगडाळीचा शिरा शेअर करावा. त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. त्याचबरोबर आपल्याला एखादं टॉपिक लागतंच रेसिपी बनवण्यासाठी. तर इथे तुम्ही डाळ पाहू शकता, चांगला असा डार्क बदामी कलर आलेला आहे. तर इथपर्यंत आपल्याला ही डाळ भाजून घे घ्यायची आहे. तर तुम्हाला जवळून दाखवते. तर छान असा बदामी कलरवर आपण ही डाळ भाजून घेतली. करपवायची नाही, पण डाळ आतपर्यंत भाजली पाहिजे. आता डाळ वाटून घ्यायची, थंड करून घेतली पूर्ण. आणि तुम्ही पाहू शकता एक सारखी डाळ भाजवल्या गेलेली आहे. तर अशीच तुम्हाला सुद्धा भाजायची आहे. आता ही थंड झालेली डाळ मिक्सरला आपल्याला एकदा चांगली फिरवून वाटून घ्यायची आहे. आता वाटून घेत असताना भरड राहते आणि व्यवस्थित आपल्याला हे दोन तीन वेळेला साईडचं काढून मग वाटून घ्यायचं. हे मी केलेलं आहे. हे सगळं एक मध्ये टाकून परत वाट परत वाट, तेव्हा ते व्यवस्थित वाटल्या जातं. जास्त जाड कणी ठेवू नका, नाहीतर शिरा व्यवस्थित ते बाइंडिंग येणार नाही जे आपण डाळ भिजवून करतो तसं. त्यामुळे व्यवस्थितच वाटून घ्यायचं आहे. आपसुकच कणी आपल्या ह्या डाळीच्या पिठाला राहते. तर इथे तूप घातलं एक चमचा, त्यामध्ये काजू बदामाचे काप आणि मनुके हे आपल्याला थोडंसं एक अर्ध्या मिनटासाठी फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला अजिबात फ्राय करायचं नाही, याचा थोडासा कच्चापणा जाईल इतकंच आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं. ते छान असे मनुके फुललेले आहेत व ड्रायफ्रूटसुद्धा आपले चांगले परतलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया.
तर हे सुरुवातीलाच आपण तळून घेतलं, काढून घेतलं. आता याचमध्ये आपल्याला पुन्हा तूप घालून घ्यायचं आहे. मूग डाळीचा जर तुम्ही भिजवून शिरा करायला गेला तर भरपूर प्रमाणात तूप लागतं. इथे तुम्हाला तूपही कमी लागतं, वेळही कमी लागतो. तर तीन ते चार चमचे मी इथे तूप घालून घेतलं साजूक. तुमच्याकडे तूप डालडा जे असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर आपण दळून घेतलेली जी डाळ आहे मिक्सरला ती घातली. त्यानंतर सिक्रेट एक गोष्ट यामध्ये वापरतीये, बेसन पीठ. दोनच चमचे बेसन पीठ, दोन ते तीन चमचे बेसन पीठ तुपामध्ये घालायचं. त्याला अगोदर तुम्हाला भाजून घ्यायची काहीच गरज पडत नाही, कारण ह्या डाळीसोबत ते सुद्धा छान भाजलं जातं. कारण डाळ रवाळ आहे पण बेसन पीठ एकदम बारीक असल्यामुळे ते उलट लवकर भाजलं जातं. त्यामुळे अगोदर भाजून यामध्ये पीठ घालू नका, पीठ यासोबत भाजून घ्यायचं म्हणजे जास्त करपल्या जात नाही. ह्या टिप्स अगदी लक्षात ठेवा बरं का मैत्रिणींनो, कारण तरच तुमचा मूगडाळीचा शिरा जो आहे तो एकदम दाणेदार रुचकर असा होणार आहे. त्यामुळे ह्या छोटे छोटे जे काही टिप्स असतात त्या अगदी फॉलो करा, म्हणजे आपली रेसिपी परफेक्ट तयार होते. तर इथे पाहू शकता आपल्या डाळीच्या पिठाने पूर्णतः तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. तर हे भाजण्यासाठी मला अगदी दोन ते तीनच मिनिटं लागलेली आहेत. कशामुळे तर ते आपण अगोदर डाळ भाजून घेऊन वाटून घेतली, त्यामुळे आपली ऑलरेडी डाळ भाजलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ ही डाळ भाजायला पुन्हा भाजायला वेळ लागत नाही. अगदी तीन मिनिटांमध्ये इथे डाळ आपली चांगली म्हणजे डाळीचं पीठ भाजून झालं. तर आता इथे मी उकळायला ज्या वाटीने तुम्ही डाळ घेतली त्या वाटीने पाच वाट्या पाणी उकळायला ठेवलंय. तर थोडं थोडं पाणी करून यामध्ये घालायचं आहे, एक सोबत सगळं पाणी घालायचं नाही. परफेक्ट पाणी किती लागलं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पाणी एवढं लागतंच तरीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे परफेक्ट अचूक प्रमाणात आपल्याला पाणी किती लागलं. पुन्हा थोडंसं पाणी घातलं आणि हा जो काही शिरा आहे, जे काही डाळीचं हे आहे, सुरुवातीला थोडंसं गुठळ्या झाल्यासारख्या होतील तर त्या व्यवस्थित त्यामध्ये मोडून घ्यायच्या आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता हा शिरा इथून पुढे तयार व्हायला थोडा वेळ लागतो, इथे पेशन्स ठेवायचे आहे. इथे घाई गडबडीत पटकन ओला पातळ असाच लगेच होतच नाही आहे. इथे तुम्हाला पूर्णतः म्हणजे वेळ देऊन हा शिरा बनवायचा आहे. इथून पुढे पाणी घातल्याच्या नंतर त्याला तूप सुटेपर्यंत वेळ जातो. तर मला जवळपास पंधरा मिनिटं हा शिरा तिथून पुढे पाणी घातल्यानंतर परतवायला लागलेले आहेत, तेव्हा तो शिरा त्याच्या आपण भिजवलेल्या डाळीपेक्षाही छान होतो, कारण आपल्याला इथे त्याला तेवढा वेळ द्यायचा असतो. तर इथे तुम्हाला सांगते पाणी किती लागलं. आपलं संपूर्ण पाणी आपण यामध्ये घातलं. ज्या वाटीने डाळ घेतली त्या वाटीने पाच वाट्या पाणी आपल्याला इथे लागलेलं आहे. दूध घातल्यास दूध आणखीन थोडं जास्त लागू शकतं.
त्यानंतर आपल्याला यामध्ये पुन्हा दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप आपण सुरुवातीला तीन ते चार चमचे घातलं, त्यानंतर आता दोन चमचे तूप घातलेलं आहे. आता याला तूप घालायची अजिबात गरज पडत नाही. अगदी तीन ते चार मिनिटानंतर आपला जो काही हलवा शिरा आहे तो छान असं तूप सोडायला लागलेला आहे. पण आपल्याला इथेच नाही, तो खूप पातळ आहे, तो एकदम घट्ट आणि आपल्या पॅनला सोडेल इथपर्यंत तो परतवून घ्यायचा. त्यासाठी पा दोन तीन मिनटं झाकण ठेवा मंद गॅसवरती, म्हणजे त्यामधली कणीसुद्धा छान शिजल्या जाते आणि प्र परत परत नाही, पण ही कणी शिजणं गरजेचे आहे, तेव्हाच तो मऊ लुसलुशीत दाणेदार शिरा तयार होतो. झाकण ठेवल्यामुळे आपल्या शिऱ्यामधली कणी कशी फुगलेली आहे तुमच्या लक्षात येतच असेल. तर अशीच आपल्या शिऱ्याची कणी जी आहे ती फुगली पाहिजे, व्यवस्थित दाणेदार शिरा दिसला पाहिजे, झाला पाहिजे. तो फक्त चिकटच न होता तो दाणेदार सुद्धा झाला पाहिजे. आपण इथे मुगाच्या डाळीचा शिरा बनवतोय. बऱ्याच जणांच्या म्हणजे तक्रारी असतात की तो चिवट होतो, चिकट होतो म्हणजे, पण चिकट अजिबात होणार नाही. एकदम मस्त दाणेदार, जसा तुम्ही रव्याचा शिरा करता तसा तुमचा दाणेदार इथे शिरा तयार होणार आहे. फक्त आपल्याला द्यायचा आहे वेळ इथे परतताना, पण भिजवून डाळ वाटवणं सोपं नाही, तिथून पुढे भाजणंसुद्धा सोपं नाही. त्यापेक्षा हा शिरा बनवायला खरंच खूप सिंपल आणि सोपा मला वाटतो आणि मी नेहमी अशा प्रकारे बनवते. एक चमचा वेलची पावडर यामध्ये घालून घेतली. तुम्हाला आवडत असल्यास घाला, नसेल आवडत तर नाही घातली तरी देखील चालेल. आणि पुन्हा आता आपल्याला हे वेलची घालून व्यवस्थित मिक्स करायचे. आत्ता जवळपास चाळीस टक्केच आपला शिरा इथे परतवायचा बाकी राहिलेला आहे, कारण चांगला शिरा परतून झाला आहे आणि खाली आपल्या कढईला सुद्धा सोडायला लागलेला आहे. तर आणखीन थोड्या वेळासाठी आपल्याला हा परतवायचा आहे, जास्त वेळ परतवायचा नाही. तर पुन्हा एकदा मी पाच मिनिटं परतवलं आणि आता पूर्णतः आपल्या मूगडाळ शिऱ्याने पूर्ण तूप सोडायला सुरुवात केलेली आहे आणि मस्त दाणेदार रसरशीत mugacya dalicha shira इथे आपला तयार झालेला आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर मी तुम्हाला इथे जवळून दाखवते आणि इथे आपल्या पॅनला अजिबात चिटकत नाही, अगदी पॅनपासून सुटसुटीत असा हा शिरा झालेला आहे आणि कलर आणि खूप खूप सुंदर झालाय शिरा. सांगू कसं म्हणजे सांगायला हे होतंय, अक्षरशः तोंडाला पाणी येते हा शिरा पाहतानाच, इतका सुरेख आणि सुंदर हा शिरा झालेला आहे. तर तुम्हाला तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा शिरा बनवू शकता. तुम्ही सर्व टिप्स जर ऐकल्या असतील तर तुम्ही सुद्धा परफेक्ट बनवू शकता, किंवा तुमच्या लक्षात राहत नसेल तर तुम्ही साईटला माझा व्हिडिओ लावा आणि तुम्ही चालू चालूच सुद्धा हा शिरा बनवू शकता, अगदी माझ्यासारखा परफेक्ट. तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स यामध्ये घालायचे आणि मिक्स करायचं. तयार आहे आपला मूगडाळ शिरा.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्यासाठी अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करायचं, म्हणजे प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर रसरशीत मस्त असा आपला शिरा इथे तयार झालेला आहे. आम्ही तर सगळ्यांनी खूप आवडीने एन्जॉय केला. तुम्हीसुद्धा बनवा आणि खा, आणि तुमचा शिरा परफेक्ट जमला की नाही हे सुद्धा मला माझ्या चॅनलवरती येऊन कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.